तुम्ही कधी एखाद्या जवळच्या व्यक्तीसोबत भांडण केलेले आहे का? मग ते तुमचे पती, पत्नी असो, मित्र असो किंवा आई वडील असो किंवा भावंडही असो. भांडण केल्यानंतर कधी कधी असं वाटतं का की आपण बोलायला नको होतं किंवा आपण समोरच्या व्यक्तीचा गैरसमज केला का? आज आपण बोलणार आहोत मतभेद आणि मनभेद याबद्दल. मतभेद होऊ शकतात, पण मनभेद का होऊ नये आणि ते टाळण्यासाठी आपण काय करू शकतो, याच विषयांवरती आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. पती पत्नीच्या नात्यात एखाद्या गोष्टीवरती वेगवेगळे विचार असू शकतात. एखाद्याला बाहेर जेवायला जायचं आवडतं, तर एक दुसऱ्याला घरी शांत जेवायला आवडतं. या गोष्टीवरनं देखील मतभेद होऊ शकतात, हे टाळता येत नाहीत. पण मतभेद म्हणजे वेगवेगळे विचार, पण त्या नात्यावरती त्याचा परिणाम होत नाहीत. मनभेद म्हणजे कटुता, द्वेष आणि संवाद बंद होणे. सकारात्मक परिणाम ज्यावेळेस निघतो त्यावेळेस मतभेद हा सोडवला जातो आणि मनभेद होण्यापासून आपण टाळलं जातो. आता हे मनभेद टाळण्यासाठी आपण काय काय करू शकतो? खरं तर शांतपणे एकमेकांचं ऐका, बोलणं थांबवू नका. संवाद हा नात्यांचा आधार आहे. मी बरोबर, तू चुकत आहेस असं म्हणण्यापेक्षा आपण एकत्र विचार करू असं म्हणा. त्यामुळे अहंकार सोडून द्या. त्यातनं अहंकारपणा, मीपणा बाजूला राहिला तर मनभेद आपोआपच होत नाहीत. थोडा वेळ शांत राहू आणि नंतर बोलू हा विचार ठेवला की रागाच्या भरामध्ये जे अपशब्द एकमेकांबद्दल निघतात ते टाळले जातात आणि मग लगेचच प्रतिक्रिया दिल्यामुळे होणारा जो काही आपल्याला दुष्परिणाम आहे तो दिसत नाही. कधी कधी दुसऱ्याच्या जागी विचार केला तर भांडण टाळता येतं. म्हणजेच काय, समोरच्या व्यक्तीच्या जागी स्वतःला ठेवलं तर मतभेद होऊ शकतात, पण मनभेद नाही. जुन्या कटू आठवणी उगाळत बसायचं नाही. नेहमी असंच होतं, तू असंच करतो, तू आधी पण असंच केलं होतं, हे शब्द पूर्णपणे टाळणे. प्रेम आणि विश्वास टिकवा, म्हणजे नात्यांमध्ये छोटे छोटे वाद टिकणारच नाही. आपल्यामध्ये प्रेम आणि विश्वास असेल, नात्यांमध्ये ह्या गोष्टी असल्या तर वाद किंवा मनभेद होणारच नाही.
सॉरी म्हणायला शिका, कारण सॉरी म्हणणं खूप लहान आहे. मला माहिती आहे तुम्ही काय सांगते म्हणाल, पण सॉरी म्हणणं हे खूप लहान वाटतं, पण नातं खूप मोठं टिकवतं ते. एकत्र वेळ घालवा, दिवसातून थोडा वेळ तरी हसत खेळत एकत्र घालवा. मित्र असो, पती पत्नी असो, परिवारामधलं कोणतंही एक नातं असो किंवा आपल्या आई वडील असो, भावंड असो, सगळ्यांसोबत थोडा तरी वेळ द्या. मला माहिती आहे आजकालच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये हे शक्य नाही, परंतु आपल्याला जसं जमेल, जसं पॉसिबल होईल तशा पद्धतीने हे केलं. इतर लोकांच्या बोलण्यामुळे नात्यांवर परिणाम होऊन द्यायचे नाही. त्यामुळे नकारात्मक निगेटिव्ह लोकांपासून बऱ्यापैकी दूर राहिले तर मतभेद होऊ शकतात, पण मनभेद होणार नाहीत. तुमच्या नात्याला प्राधान्य दिलं तर खरं तर मतभेद जरी झाले तरी नातं अधिक महत्त्वाचं आहे हे लक्षात ठेवलं. नात्यात परस्पर विश्वास ठेवला पाहिजे. मी नाही तर आपण हा दृष्टिकोन जर ठेवला आणि प्रत्येक नात्यात छोटे वाद होतात पण ते जाणीवपूर्वक मोठे करून नाही दिले तर नाते टिकतं, सकारात्मकता त्याच्यामध्ये येते, प्रेम आणि आपुलकी असेल तर कोणतेही वाद नात्याला संपवू शकतच नाहीये. मग काय मतभेद होऊ शकतात, पण त्याला मनभेद होऊ द्यायचेत की नाही द्यायचेत? कोणतंही नातं परिपूर्ण नसतं हां, पण आपला दृष्टिकोन सकारात्मक असेल तर ते नातं आयुष्यभर टिकतं. तुमच्या आयुष्यात असे काही प्रसंग आलेत का जिथे मतभेद झालेत पण तुम्ही मनभेद टाळलेत? कमेंटमध्ये नक्की सांगा. हो, आणि मतभेद आणि मनभेदाबद्दल फक्त आत्ताच्या सध्याच्या घडीचेच काही उदाहरणं नाही आहेत हा, अगदी पुराणामध्ये पण देखील आपल्या याचे दाखले भेटतात. राम आणि भरत यांचा तुम्हाला देखील हा प्रसंग नक्कीच माहीत असेल की मनभेद टाळलेलं हे एक उत्तम उदाहरण आहे, हे मी तुम्हाला सांगत आहे. जेव्हा कैकेयीने श्रीरामांना 14 वर्षांचा वनवास पाठवलं होतं तेव्हा भरत अत्यंत दुःखी झाला होता. तो अयोध्याचा राजा होऊ इच्छित नव्हता आणि त्याला वाटले की रामाला अन्यायाने वनवास दिलेला आहे. त्यामुळे भरत म्हणायचा, असा अन्याय मी सहन करू शकत नाही, रामच राजा असायला हवा. त्यावेळी श्रीरामांनी समजूत घातली, हे भरता, हे आमच्या नियतीत आहे, आईच्या इच्छेप्रमाणे आपण कर्तव्य निभवूयात.
भरताला राग आला असला तरी त्याने मनभेद होऊ दिला नाही. त्याने रामाची पादुका सिंहासनावरती ठेवली आणि स्वतः रामाच्या सेवकासारखे राहिले. ही कथा मला या ठिकाणी यासाठी सांगायची आहे की मतभेद झाले तरी प्रेम आणि निष्ठेमुळे मनभेद टाळता आले. दुर्योधन आणि भीष्म यांनी काय केलं होतं, मनभेद झाल्यामुळं संपूर्ण जो काही कौरव आहे, कौरव वंशाचा नाश या ठिकाणी झालेला आहे. थोडक्यात काय, मतभेदामुळे गोष्ट सोडवू शकतो, नाते टिकवू शकतो आपण, आणि मनभेदामुळे या ठिकाणी नाश, अधपतनच होतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर मतभेद चांगल्या संवादाने सोडवा, नाहीतर मनभेद बनून नाती तोडू शकतात. मग प्रत्येक नात्यात मतभेद होतात, पण त्याला मनभेदात बदलू द्यायचं का? चला तर मग नक्कीच मला या विषयावरती तुमचा विचार या ठिकाणी सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा विषय मी या ठिकाणीच थांबवत आहे. आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी थांबवत आहे. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओबद्दल अशी गप्पा मारायला मी पुन्हा येत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.